प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एम आय टी पुणे आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. चौदा हजार सेनेसमवेत खरदुशाचा नाश होतो आणि घाबरून रावणाकडे पळणारी शूर्पणखा अखेर लंकेस जाते आणि घडला प्रकार रावणाला म्हणजेच आपल्या भावाला सांगते. यावर रावण मारीच याला सुवर्णमृग होण्यासाठी त्यांच्यातील प्रसंगाची कथा कोणती आहे ही पाहूयात आपल्या आजच्या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
चौदह हजार सेना समेत खरदूषण त्रिशर का नाश. शूर्पणखा घबरा के चली गई लंका में. रात के नौ बजे थे, रावण नृत्यशाला में बैठा था, नृत्यांगनाएं नाच रही थी. नौ बजे तो नृत्यांगनाएं, शूर्पणखा खड़ी गेट पे. बहुत देर तक शूर्पणखा को गुस्सा आया और गुस्से में आकर शूर्पणखा क्या हुआ? हे भाई, दो लड़के दंडक वन में आए, संग नारी सुकुमारी सीता कुमारी को लाए. ना कहा मैं उधर उछल पड़ी, उस नारी से मिलना चाहा तो पल भर में बड़े तपस्वी ने मुझे छल करना चाहा. मेरा नाम क्यों नहीं बताया? बताया. फिर तेरा नाम सुनते उसने मुझे को दी गाली, कान मेरी काट डाली, नाक मेरी कतर डाली, मेरी नाक गई सो गई, तेरी नाक बचा भैया, जगत में ऊंची नाक नहीं, नकटा नाम धरा भैया. आगे क्या हुआ? खरदूषण त्रिशर के पास गई. फिर चौदह हजार सेना समेत खरदूषण त्रिशर आया. फिर चौदह हजार सेना समेत खरदूषण त्रिशर का नाश अकेले राजकुमार ने किया. क्या खरदूषण मर गए? और उनके पास एक सुंदरी है, तेरी मंदोदरी भी उतनी सुंदर नहीं है. ये शेवटचं रॉकेल वतून दिदी गेली.
जा विश्राम करो. सकाळी रावण उठला, रामेश्वरजी पहिला मारीच मामाकडे, मामाला नमस्कार केला, मामा हादरला. काहीचा नमस्कार समजायचा आपलं मरण जवळ आलं. असे चार आहे. नवणी निचकी अति दुःखदायी, जिमी अंकुश धनु उरक बिलाई, साप मांजर धनुष्य आणि अंकुश. हे जर नम्र झाले समजायचं. कसं कारण काय मदत पाहिजे मामा म्हणजे तुम्ही सोन्याचं हरिण व्हा, मी साधूचा वेश. ते दोन राजकुमार आले, त्यांच्यासोबत एक कुमारी, ती मला चोरून आणायची आहे. रा-, मारीच उभा झाला. राजकुमार म्हणजे तुम्ही राम लक्ष्मण म्हणता का? हा. तुम्ही बघितलं का त्यांना? नाही. तुम्हाला कसं माहीत? आमच्या दिदीनं बघितलं. कोण दिदी? शूर्पणखा दिदी. तिला कसं माहीत? तिला चांगलं कळलं मामा, म्हणजे नाक कान गेलं तिचं. अरे मग तासू नाथ बैरू नाही की जे मी अनुभव घेतला. पंधरा वर्षाचा राम होता, बिना टोकाचा बाण मारला, येऊन पडलो चारशे कोस समुद्राच्या काठाला. गुरुदेव के भांति उपदेश दे रहा है क्या बे मामा, अगर तू सुवर्ण मृग नहीं बनेगा तो मैं यहाँ मार डालूंगा. आता मामा हादरला. रामेश्वरजी मामानं विचार केला, मरण फायनल आहे, रामाच्या हातून मरायचं का रावणाच्या? सोन्याचं हरिण होऊन गेलो तर मारणार आहे राम, नाही होत म्हणतो तर इथंच मारतोय रावण, म्हणजे मरण फायनल आहे. प्रपंच करा तरी मरता बरं का शेठजी, आणि भजन करा तरी मरता. अरे जर मरण फायनल आहे तर मग जन्मचा जन्म संसार करून मेल्यापेक्षा उरलेले दोन दिवस रामायण ऐकून मेलेलं काय वाईट. कोणी मारीची असेल तर सांगा ना त्याला, दोनच तर राहिले म्हणा, मरण तर ठरलेलं. आणि नऊ लोकांसोबत विरोध करू नये. नऊ कोण? शस्त्री, मर्मी, प्रभुषट, धनी, कवी, वैद्य, मानस, गुणी, हे नऊ लोक. शस्त्री जो शस्त्र चलाने में तरबेज, उनके साथ बहस मत करो, गोली चलाए मार डाले. तुमचं मर्म ज्याला माहिती आहे त्यासोबत विरोध करायचा नसतो. शस्त्री, मर्मी, प्रभूसोबत विरोध करायचा नाही. शस्त्री म्हणजे शास्त्री नाही, शस्त्रधारी जो आहे त्याच्यासोबत विरोध करायचा नाही. शस्त्री, तुमचं मर्म ज्याला माहिती आहे त्याच्या विरोधात जायचं नाही. मर्मी. प्रभू, प्रभूच्या सोबत विरोध करायचा नाही. धनी, धनवंतासोबत विरोध करायचा नाही. शस्त्री, मर्मी, प्रभू, शठ, शटजी नाही, शठचा अर्थ मूर्ख, त्याच्यासोबत विरोध करू नये. शस्त्री, मर्मी, प्रभू, शेठ, धनी, धनवान, पाच लोक. पुन्हा वैद्य म्हणजे डॉक्टर, डॉक्टर सोबत विरोध करू नये. डॉक्टरवर बाह्या सारू नये, बाह्या साराव्या इंजेक्शन करता त्यांच्यावर सारू नये. गुणवानासोबत विरोध करू नये. पत्रकारासोबत विरोध करू नये. बरं का बद्दरजी?
पत्रकार कोण आहे? आमच्या भाषेत पत्रकार वारा आहे, आपला कार्यक्रम चंदन आहे. हं? राजेंद्र भाऊ निमंत्रण सुंदर कार्यक्रम चंदनासारखा. पण चंदन सुगंधी असलं तरी सुगंध कोण पसरवतो? वारा. मग आपल्या चंदनासारखा सुगंधी कार्यक्रम अख्ख्या लातूर जिल्ह्यात पसरवला कोणी? पत्रकार रूपी वाऱ्याने. काही काही रागावतात वाऱ्यावर, आमचं असंच काऊन छापलं. अरे ते वाऱ्याचा काय गुन्हा आहे भाऊ? वारा फक्त पसरवतो. तुझी घाण असल ती पसरवली वाऱ्यानं, त्याला वारा काय करल? तू चंदनासारखा वाघ, सुगंध पसरल तुझा. हा? म्हणून चंदन तरु हरी संत समीरा. पत्रकारासोबत विरोध करू नये. पुन्हा स्वयंपाकासोबत, हा बरं का अण्णा, जर स्वयंपाक करणारा असेल त्यासोबत विरोध करू नये. कसंही केलं तरी कौतुक करू करू खात जा.
सुवर्णमृग होणाऱ्या मारीचची कथा आपण आजच्या श्रीरामकथेतून पाहिली. रामायणातील अशाच रंजक कथेसह भेटूयात पुढच्या श्रीरामकथेत. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. जय श्रीराम.
काय ताकद आहे रावणाची सीता चोरून न्यायची. लक्ष्मण गये बनई जब लेन मूल फल कंद जनक सुतासन बोले बिहसी कृपा सुकरुंद.